पंच्याण्णव वर्ष वयोमानाची म्हसळा येथील मुख्य प्रशासकीय इमारत होत आहे धोकादायक. प्रशासनाच्या बहुतांश विभागात रिक्त पदांचे प्रमाण वाढले. गतिमान प्रशासनाला लागली खीळ, सर्वसामान्यांचा नाराजीचा सूर. म्हसळा येथील मुख्य प्रशासकीय इमारत म्हणजे तहसील कार्यालय, महसूलचे सर्व विभाग, पोलीस स्टेशन, परिक्षेत्र वन अधिकारी या तीनही कार्यालयाची इमारत धोकादायक आहे. ही इमारत किमान पंच्याण्णव वर्षाची जुनी आहे. तालुक्यातील अनेक महत्त्वाची पदे रिक्त असताना गतिमान प्रशासनाला खीळ लागल्याचे चित्र आहे. दुसरीकडे जिल्हा परिषद आणि बॅरिस्टर ए आर अंतुले पंचायत समिती प्रशासकीय भवनमध्ये सुद्धा सुम सुमारे पन्नास टक्के पदे रिक्त आहेत. गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविस विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, गटशिक्षण अधिकारी या मुख्य पदांसह इतर पन्नास ते साठ टक्के पदे रिक्त आहेत. महसूल विभागातील नायब तहसीलदार निवडणूक, महसूल अव्वल कारकून तीन पदे रिक्त, महसूल सहाय्यक तीन पदे रिक्त, तलाठी दहा पदे तर कोतवाल तेरा पदे रिक्त आहेत. याच इमारतीत असलेल्या वन विभागाचे परिक्षेत्र वन अधिकारी यांच्याकडे श्रीवर्धनचा अतिरिक्त कार्यभार आहे, तर वनरक्षक सहा पदे आणि एक लिपिक पद रिक्त आहे. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एक पद रिक्त, एक पो पोलीस स्टेशन आणि अन्य पदे रिक्त आहेत. त्यामुळे बहुतांश पोलीस कार्यालयातून मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या कामांना विलंब होत आहे. आंबे, तोराडी, संदेरी, कोंजरी, तळवडे या भागातून येणाऱ्या नागरिकांना एकदा येण्यासाठी किमान रुपये तीनशे रुपयाचा खर्च येतो. त्यामुळे दोन्ही बाजूने भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढले आहे. त्यातच दिवसेंदिवस मुख्य प्रशासकीय इमारतसुद्धा धोकादायक होत आहे. पहिल्या मजल्यावर जास्त वर्दळीचे म्हणजे पुरवठा, कुळकायदा, संजय गांधी निवडणूक, M R E G S रोजगार हमी योजना ही कार्यालये आहेत. नागरिकांना त्रासदायक ठरू नये म्हणून इमारतीच्या पहिल्या मजल्याचा वापर करू नये अशा सूचना तहसीलदार म्हसळा यांना देण्यात आल्या आहेत. त्याकडेही दुर्लक्ष केले जात आहे. सद्यस्थितीत सदर इमारतीत व परिसरात तहसील कार्यालय, महसूलचे सर्व विभाग, पोलीस स्टेशन, परिक्षेत्र वन अधिकारी, उपकोषागार, सेतू मंडळ व तलाठी कार्यालय आहेत. या सर्व कार्यालयातून रोजच्या कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांची वर्दळ प्रचंड प्रमाणात वाढली असल्याने इमारतीचा वापरही वाढला आहे. त्यातच इमारत दिवसेंदिवस धोकादायक बनत चालली आहे. महामुंबईसह संजय खांबेटे, म्हसळा.